नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक बारामध्ये भव्य कार्यकर्ता व महिला मेळावा संपन्न झाला. महायुतीचे उमेदवार.राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बारामध्ये भव्य कार्यकर्ता महिला मेळावा संपन्न झाला. यावेळी संतोष कांदेकर, भाऊसो आवळे, अशोक स्वामी, रवी राजपुते, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांनी महायुतीचे उमेदवार.राहुल आवाडे यांना निवडून देण्याचा निर्धार केला. यावेळी रवी राजपुते युवा फाउंडेशनचे झाकीर जमादार, माजी नगरसेविका अनिता कांबळे, गीता जगताप यांच्यासह महायुतीचे मान्यवर, माता भगिनी, रवी राजपुते फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी सांगितलं की राहुल आवाडे आमदार झाल्यानंतर या पंधराशे रुपयाचं एकवीसशे रुपयामध्ये रूपांतर करणार आणि प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या बहिणीला त्या ठिकाणी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. मात्र तुम्हाला राहुल आवाडेंना या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि ते सगळा प्रयत्न तुम्ही लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी करायचा, लक्षात घ्या. बघितलं तर मला तरी आवाडे वहिनी मी नक्की सांगतो की राहुल आवाडे हे इचलकरंजी शहरामधनं कमीत कमी एक लाख मतांना निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे.
चेहऱ्यावर सगळं हास्य दिसायलंय वहिनी, हे सगळं लाडक्या बहिणींचं, सगळ्या लाडक्या बहिणी आहेत का नाही सगळ्या? तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, या ठिकाणी पवार साहेब, अजित पवार साहेबांनी या ठिकाणी शे पंधराशे रुपये एकवीसशे रुपये होणार आहे आणि वर्षाला एकरीला पंचवीस हजार दोनशे, तर एका घरात दोन असतील तर पन्नास हजार चारशे रुपये या ठिकाणी येणार आहे. तर आपण या ठिकाणी हे सरकार राहिलं तर शंभर टक्के योजना आहे तशी चालू राहणार आहे. पण आपल्याला या ठिकाणी या लोकांनी यांचं भाषण ऐकायचं तुम्ही विरोधकाचं, यांनी कुठेही गेली तर आम्ही असं करणार, आम्ही बंद करणार. बंद शब्द यांच्या डोक्यात फक्त बसलेला आहे. हा बंद म्हणजे या योजना ज्या सुरू आहेत ते फक्त बंद करायचं यांच्या डोक्यामध्ये आहे. अशा या लोकांना या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार आणून या योजना सुरू आहेत अशा सुरू ठेवण्यासाठी उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला सकाळी लवकर उठून चार नंबरचं या ठिकाणी राहुल आवाडे साहेबाचं कमळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यायचं आवाहन करून मी थांबतोय. नमस्कार.